नमस्कार. प्रामाणिकपणा हे दुसऱ्याला दिलेलं वचन नसून चांगलं आयुष्य जगण्यासाठी स्वतःलाच घातलेला एक नियम आहे, जो आपल्या व्यक्तिमत्वाचं सौंदर्य खुलवत असतो. तटस्थता म्हणजे भावना नष्ट करणं नाही. तटस्थता म्हणजे प्रत्येक गोष्टीला तिच्या नैसर्गिक स्वरूपात पाहणं. दुःख असो वा सुख, ते आहे तसं स्वीकारणं. आपण भावना अनुभवतो, पण त्या भावनेत अडकत नाही. तटस्थता म्हणजे साक्षीभाव जागृत करणं. जीवनात जे काही होतं तो केवळ एक अनुभव असतो आणि त्याला त्याहून अधिक महत्त्व देऊ नये. चिंता तर मुळीच करू नये. गाठ कशाचीही असली तरी सोडवता येते, पण आतल्या गाठीची माणसं समोर आली की प्रश्न उभा राहतो. जिथं प्रयत्नांची पराकाष्ठा असते, तिथं नशिबाला पण माघार घ्यावी लागते. म्हणून हातून निसटून गेलेल्या क्षणांबाबत हळहळत बसण्यापेक्षा उपलब्ध असलेल्या वेळेचा चांगला उपयोग करून आपलं आयुष्य सुंदर बनवायला शिकलं पाहिजे. कठीण प्रसंगात न मागता दिलेली साथ नेहमी मोलाची ठरते. जिथं सर्व संपलं याची जाणीव होते, तिथं पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. ज्याला हसण्याची कला माहीत आहे, तो व्यक्ती संकटांचा सामनासुद्धा हसत हसत करतो. आयुष्यात दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे स्वतःचं मन जपणं आणि दुसरी म्हणजे स्वतःचं कर्म ओळखणं, कारण या गोष्टींवर आपलं संपूर्ण जीवन अवलंबून असतं. आयुष्य जगायला सध्याच्या काळात आधार कार्डची जेवढी गरज असते, त्यापेक्षा आधार देणाऱ्या माणसांची गरज अधिक असते. हर रिश्ते में अमृत बरसेगा, शर्त इतनी है कि शरारतें करो पर साजिशें नहीं. धन्यवाद.